नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम असा मऊसूत उपमा बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
कढई गरम झाली, आपण आता त्याच्यामध्ये तूप टाकूया. मी हा एक वाटी रवा बारीक घेतलाय, तर तुम्ही कुठलाही घेऊ शकता जाड वगैरे. आता आपण हे तुपामध्ये भाजून घेऊया. पूर्ण चांगला फुलेपर्यंत आपण रवा भाजून घ्यायचा आहे, लाल करायचा नाही. तुपामध्ये आपला रवा आता चांगला भाजलेला आहे, फुललेलाही आहे. आता आपण काढून घेऊया. कढई गरम झालेले, आपण आता त्याच्यामध्ये एक चमचा भरून तेल घालूया, अर्धा चमचा मोहरी. मोहरी भाजून झाली, आपण आता त्याच्यामध्ये घालूया मिरची. आपण आता त्याच्यामध्ये टाकूया कांदा, मिक्स करूया. त्याच्यामध्ये टाकूया आपण कढीपत्ता. चांगलं भाजून घेऊया आपण हे. एकदम जास्त पण कांदा नाही भाजायचा. आता त्याच्यामध्ये मी टाकते थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे भाजून झालेत, आपण मी आता त्याच्यामध्ये टाकते एक टोमॅटो कापलेला आहे तो, मिक्स करूया. तुम्ही ह्याच्यामध्ये वाटाणा, गाजर वगैरे भाज्या पण टाकू शकता, तुम्हाला ज्या आवडतील त्या. आपला कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे, जास्त पण भाजायचा नाही. तर मी हळद टाकणार नाही, तुम्हाला हळद आवडत असेल तर टाका. आता ज्या वाटीने मी रवा घेतलेला होता त्या वाटीने मी तीन वाट्या पाणी टाकते आणि ह्या पाण्याला आपण आता उकळी काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे.
आपण आता त्याच्यामध्ये भाजलेला रवा घालूया. पूर्ण गाठी अशा पूर्ण मोडून घेऊया आणि बारीक गॅसवरच आपण हे रवा ठेवलेला आहे एकदम. पूर्ण रव्यामधलं पाणी सर्व आटलेलं आहे. आता आपण वाफेवर एक दोन ते तीन मिनटं झाकून ठेवूया. आपले तीन मिनटं झालेत, आपण खोलूया. आपला मऊसूत असा उपमा तयार झालेला आहे. जास्त वेळ पण शिजवायचा नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेच गॅस बंद करायचा. तुम्हाला जर सुटसुटीत उपमा हवा असेल तर पाण्याचा वापर थोडा कमी करायचा. आपण आता गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. आपण आता ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया.
आपला गरमागरम मऊसूत असा उपमा तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.